विधान परिषदेच्या सभापती पदाची 19 डिसेंबर रोजी निवड होणार आहे. विधान परिषद सभापती पदासाठी भाजप नेते राम शिंदे यांचे नाव चर्चेत आहे. भाजपकडून राम शिंदे बुधवारी सकाळी विधान परिषद सभापती पदासाठी अर्ज दाखल करण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे भाजप राम शिंदे यांचे पुनर्वसन करणार असल्याचे दिसून येत आहे. नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू असतानाच विधान परिषदेच्या सभापतीची निवड होणार आहे. विधान परिषद सभापतीपदी कोणाची वर्णी लागणार याची सर्वांनाच आता उत्सुकता आहे. विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिंदे गटाच्या आमदार नीलम गोऱ्हे यांनी सभापती पदावर संधी मिळेल असा विश्वास शिंदे गटाच्या नेत्यांना आहे. परंतु भाजपकडून राम शिंदे यांची विधान परिषद सभापतीपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा आहे. राम शिंदे हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे भाजपकडून शिंदे गटाला आणखी एक धक्का मानला जात आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.